हे बघा, हे सगळी फुल झाडं मी छाटलेत ना इकडची जास्वंदीची. हे बघा, मग आता आमचं पाणी भरून झालंय, तर म्हटलं आता हे जरा झाडं छाटले, त्यांना जरा पाणी मारते. हे बघा, हे डब्यात पण मी लावले, त्याच्यात पण जरा जरा फवारा मारते, जोरात नाही मारत, असं हलका हलका मारते. हे बघा, आता यांना पण जरा जरा पाणी मारते मी, म्हणजे लवकर जरा झाडं वाढतील आणि आम्हाला फुलं मिळतील, अंगण पण छान दिसेल फुलांनी भरलेलं, होय की नाही? पाखरांचा किलबिलाट तुम्हाला ऐकायला येतंय का? <laughs> हे बघा, ते सर्वीकडे मारते मी थोडं थोडं पाणी. इकडे मी धणे पण पेरले, जरा जरा बारीक बारीक रुजून आले. हे बघा, बारीक बारीक धणे रुजून आले. एकदम बारीक आले. आता येतील ते 8 दिवसांनी जरा जरा वर. हे बघा, इथे पण पूर्ण साफ केलंय. कृष्णा कमलची वेल वगैरे सगळं आम्ही कापून टाकली आहे. आता इथे पण थोडं थोडं पाणी मारतोय. लवकर येतील ना झाडांना, जरा पालवी लवकर फुटेल. आमच्याकडे संध्याकाळचं पाणी येतं. हे बघा, हे सगळ्या वालीच्या शेंगा आहेत. हे बघा, वालीचं बी टाकलं होतं मी, बघा कसे आले सगळं रुजून मस्त. हे बघा मित्रांनो, हे बघा, इथे पण मी मोहरी पेरले, बघा कसे आले रुजून. हे बघा, हे वांग्याचं झाड आहे. हे बघा, याला ना असं काळा कलरचं वांग येतं. हे बघा, माझ्याकडे 2-3 प्रकारची वांग्यांची झाडं आहेत. तर हे भेंड्यांना पाणी टाकते मी, भेंडे लावले, संध्याकाळचं थोडं थोडं टाकते मी पाणी. हे बघा, इथे पण बघा मोहरीला टाकली आहे मी. हे बघा, पण हे पाखरं आहेत ना सगळे टोचून टोचून खातात हो. हे बघा, इथे पण आली आहे. हे बघा, इथे ना आम्ही पावटा लावला होता. हे बघा, पावट्याला पण टाकतात आहेत पाणी. हे छोटे छोटे सुपारीचे रोप आहेत. हे बघा, यांना पण टाकतोय पाणी. संध्याकाळचं पाणी आलं आणि आमचं भरून झालं ना, तर उरलेलं पाणी आहे ना, आम्ही थोडं थोडं असं टाकतो झाडांना. हे बघा, हे वांग्याचे रोप आलेले आहे, त्याच्यात पण थोडं थोडं पाणी सोडतो आम्ही. बस झालं हो, जास्त नको. कॅनामध्ये जास्त सोडलं की मग चिखल होते ना, सर्व कुजतात त्यांची मूळ. हे बघा, इकडे मी लाईनीला सगळे फुलझाडं वगैरे लावलेत. लिली आहे, गुलाब आहे, हे शोपीस आहे. यांना पण थोडं थोडं पाणी टाकतो. जरा जरा टाकलं तरी पण बस, होय की नाही? हा आहे सोनटक्का. हे बघा, हे बघा मित्रांनो, मिरचीचं बी मी टाकलं होतं भाजी करताना, जे फोडणीला टाकतो ना लाल मिरची, बघा पूर्ण बरणी भरली माझी. मित्रांनो, हे बघा, आबोलीला माझ्या फुलं यायची सुरुवात झाली. हे बघा, किती छान वाटतंय ना. हे बघा, हे नारळ आहे ना, पूर्ण फुगवली होती बघा, सगळीकडं ओलं आहे, तेवढं पाणी जिरलं बघा नारलीमध्ये. ही सर्वात मोठी नारळ आहे आमची. हे बघा, पालाभाजीला पण मधी मधी सोडतात आहेत पाणी. हे बघा, मेहनत करावी लागते, पाणी थोडं थोडं शिंपावं लागतं, तेव्हा आपल्याला मिळते दोन टायमाची भाजी. मेहनत केल्याशिवाय काय मिळणार आहे आपल्याला, सांगा बघू, होय की नाही? हे बघा, सगळीकडे थोडं थोडं टाकतात आहेत. अजून रोपं छोटी आहेत ना, मग ते पडतात लगेच खाली. हे बघा, त्याच्यात हे पाखरं वगैरे चिमण्या वगैरे येऊन बसतात ना, मग आणखीन परत मोडतात ती. हे बघा, इथे किती सारी आली, इथली काढली सुद्धा मी भाजी. बघा केवढी मोठी झाली. अजूनही 5-6 दिवसामध्ये ना भरपूर मोठी होईल. हे बघा, कशी मजा वाटते रुजवलेल्या भाजीला पाणी टाकायला, रुजलेली भाजी मोठी झाली की काढायला आनंद होतो की नाही? मस्त मजा येते. एकदम सुंदर निसर्ग, सुंदर वातावरण, शुद्ध हवा, ताजी ताजी भाजी. थोडीशी मेहनत करावी लागते, तेवढी तर पाहिजेच. हातपाय हलवायला नको आपले, होय की नाही? हे नारलीमध्ये ना आम्ही चवले लावलेत, वालीच्या शेंगा, त्या पण बऱ्यापैकी झाल्या. ते बघा, हे बघा, आता नारलीवर चढेल ही वेल. कसं वाटतं मित्रांनो? माझे व्हिडिओ आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.